दोन हजार नऊमध्ये दोन हजार नऊपासून एलोरा नॅचरल सीड्स संभाजीनगर यांनी खऱ्या अर्थानं कांदा बियाणं क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि दोन हजार अकरापर्यंत ellorafursungi नावाने त्यांची जी कांद्याची जात येते ही जात त्यांनी शेतकऱ्यांच्या चरणी समर्पित केली. आणि खऱ्या अर्थानं ह्या कंपनीला ही कंपनी जी प्रकाश झोतात आली ती म्हणजे elloragulabi ह्या व्हरायटीच्या विक्रीपासून. दोन हजार अकरापासून एलोरा नॅचरल सीड्स संभाजीनगर यांनी elloragulabi हा वाण शेतकऱ्यांसाठी बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून दिला. आता हे दोन वाण आज प्रामुख्याने जर पाहिलं तर कांदा बियाणं उत्पादनामध्ये भारतातील सर्वात अग्रेसर आणि प्रभावीपणे शेतकऱ्यापर्यंत जाणारी उच्च गुणवत्तेचं बियाणं शेतकरी बांधवांना पुरवणारी एलोरा नॅचरल सीड्स ही शेतकऱ्यांसाठी प्रथम पसंतीची कंपनी बनलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, ellorafursungi आणि elloragulabi हे दोन वाण त्यांचे बाजारात मोठ्या प्रमाणात विकले जातात आणि आज प्रामुख्याने या दोनही व्हरायटींचं, दोनही जातीची आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर elloragulabi हा वाण बाजारात आणण्यासाठी, बाजारात येण्यासाठी किशोरजी वीर साहेब यांचे वडील स्वर्गीय तात्यासाहेब वीर यांचं अतिशय मोलाचं असं योगदान आहे. यामध्ये त्या जातीची निवड असेल, तिचं संशोधन असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचं भरीव असं काम राहिलं आणि खऱ्या अर्थानं दोन हजार अकरा नंतर कांदा बियाणा क्षेत्रा बियाण्याच्या क्षेत्रामध्ये गुलाबी हा शब्द खऱ्या अर्थानं प्रचलित झाला. तोपर्यंत पुणा भागातून सिलेक्ट सिलेक्शन पद्धत निवड निवडलेल्या पद्धतीनं जी व्हरायटी बाजारात विकल्या जात होती मोठ्या प्रमाणात ती म्हणजे पुन्हा फुरसुंगी. तदनंतर खऱ्या अर्थानं गुलाबी युग उन्हाळ कांदा बियाण्यामध्ये आलं आणि त्यांचंच एलोरा गुलाबी हा वाण शेतकऱ्यांच्या गळ्यातील ताईत बनला. आणि मग आता ह्या दोन वाणांचं वैशिष्ट्य आपण समजून घेत असताना सरासरी एकशे पाच ते एकशे दहा दिवसात येणारा वाण म्हणजे तो म्हणजे elloragulabi आणि एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसात येणारा वाण म्हणजे फुरसुंगी. आता या दोन्ही वाणाच्या उत्पादनामध्ये जर आपण तुलना जर केली, सरासरी जर योग्य व्यवस्थापन असेल, योग्य वेळेत लागवड जर असेल, सर्व गोष्टी जर जुळून आल्या तर फुरसुंगी दोनशे क्विंटलपर्यंत उत्पादन घेतलेले, नवे नवे तर दोनशे क्विंटलपेक्षा जादा उत्पादन घेतलेले सुद्धा शेतकरी आपणास पाहावयास मिळतात. परंतु फुरसुंगीपेक्षा एक दहा क्विंटल, पाच क्विंटल, पंधरा क्विंटल उत्पादन क्षमता ही गुलाबीची कमी असते. परंतु आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे, एकसारख्या आकाराचे कांदे आणि साठवण क्षमतेच्या बाबतीत जर आपण विचार केला, सरासरी फुरसुंगीपेक्षा एक महिना पंधरा दिवस किंवा महिनाभर कमी टिकणारा माल म्हणजे गुलाबीकडे पाहिला जातो, की जे करून जेणेकरून शेतकरी म्हणतात बुवा आम्ही लागवड करताना फुरसुंगी पण करत असतो आणि गुलाबी पण करत असतो. जे कांदे आपल्याला दिवाळीनंतर विकायचे असतात त्या ठिकाणी आपण फुरसुंगी या वाणाची लागवड करतो आणि एकदा सुरुवातीपासून शेवट दिवाळीपर्यंत आम्ही जो माल पुरवतो तो गुलाबी या वाणास आम्ही पसंती देत असतो. एक अशा पद्धतीची पद्धत शेतकरी बांधवांमध्ये प्रचलित आहे. आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे, दीर्घकाळ साठवण क्षमता, मजबूत पत्ती आणि योग्य रोगप्रतिकारक क्षम असणारा हा वाण शेतकऱ्यांच्या गळातील ताईत बनलेला आहे.